भारतीय जनता पार्टीचो सरकार जशें आचार्य अत्रे लेगीत तो तुमकां नाटक खबर आसतलें, तो मी नव्हेच, तेतूनसून ते प्रभाकर पणशीकर एका मनशान काम केल्लें. दोन दोन मिनटांनी कपडे बदलतालो, तीन तीन मिनटांनी कपडे बदलतालो. तसो गोंयचो चीफ मिनिस्टर हो शब्द बदलीत आसा. एक्सायज डिपार्टमेंट स्पेशल आमी मुद्दम तेजेर एड्रेस करपाक येयल्या की गोंयान जो सरकार जो चलता तेजेर अंदाधुंदीचो वेव्हार चालू आसा आनी गोवोरमेंटाक जो रेवेन्यू येवपाक जाय आफ्टर ट्युरिजम डिपार्टमेंट आमकां गोंयान जास्त रेवेन्यू मेळटा तो म्हणटा तो हितून सोऱ्यानसून मेळटा, लिकरानसून मेळटा. लिकर म्हणटकूच तुमी आतां विचारान पडटले सोरो खंयसून तयार जाता आनी कितें जाता. तर इंडस्ट्री डिपार्टमेंट जें आसा गोंयान, इंडस्ट्री मिनिस्टर जो आसा, कोण आसा आयज इंडस्ट्री मिनिस्टर? बाब मॉवीन गुदिन्हो. तेजे कडेन पंचायत मिनिस्ट्री तेजेच कडेन आसा. आनी जो सोऱ्याक जो रॉ मटेरियल जो येवपाचो आसता, रॉ मटेरियल हो कंटेनर जे येतात आयज, कंटेनर खंयसून गोवा बॉर्डर जी येतात किंवा आमची कर्नाटकाची बॉर्डर जी आसात, महाराष्ट्राची बॉर्डर जी आसात आनी खंयसून गोंयची बॉर्डरीसून जो सोरो जो येता हो कंटेनरासून येवपाचो आसता. आनी कंटेनरासून रॉ मटेरियल जो येता न्हू तो हाडून इंडस्ट्रीन घालता इंडस्ट्रीन. आनी इंडस्ट्रीनसून जेन्ना परत जेन्ना जो पॅकेज जेन्ना वयता कंटे आतां कंटेनर खाली काय वयचो ना, ते येताना कितें घेवन येतात आनी वयताना कितें घेवन वयतात. काल तुमकां प्रचिती येयला आसतली धारगळे म्हाखाजन जो सोऱ्याचो कंटेनर जो आसा तेका अकस्मीत उजो लागलो. उजो लागून भितरसून इलिगल सोरो जो आसा, जो बेकायदेशीर सोरो जो आसा, खंय प्रोडक्शन डुप्लिकेट सोरो जाता तेजेरसून गोंयच्या लोकांक कळ्ळें. तेन्ना इंडस्ट्री मिनिस्टर जो रॉ मटेरियल जो हांकां एलॉट करता तांकां कित्याक लागून म्हणटा हांव की गोंयच्या गोवोरमेंट जो आसा न्हू तांकां आयज सबसिडी मेळटा. जो कोण येता इंडस्ट्रीनसून तांकां सबसिडी मेळटा, तितूनसून तो आयज सोरो तयार करता आनी कितें करता, प्रोडक्शन तयार करतात. भितूरसून भारतीय जनता पार्टीच्या सरकाराक हांवें कित्याक लागून ताका प्रभाकर पणशीकराक असो म्हटलां की तो कितलोय जालो तरी आयज पासून तो कांयच करपाक तयार ना. फाटल्या दिसांनी आमी पेडण्या पोलीस स्टेशनाचेर आयज जो पी I जो आसा, लोकरे साहेब जो आसा, दोन हजार तेवीस आसा तो आयज पासून थंयसरूच आसा. तेजे कडेन आमी स्पेशल एप्लिकेशनां दिल्ली की हरीश प्रभाकर नायक हेणी डुप्लिकेट सोऱ्याची चलनां तयार केल्ली आनी तेजेर आमी कंप्लेन दिल्ली, आमी दिल्ली कंप्लेनां, स्वता कंप्लेन दिल्ली की तेजेर एफ I R जावपाक जाय म्हणून. पूण हांगा पेडण्या पोलीस स्टेशना तोंडा समोर सेंट्रल बँक आसा आनी कंप्लेन दिना फुडें आयज पासून पेडण्या पोलीस स्टेशनाचो पी I Harish हो आमचो लोकरे साहेब जो आसा न्हू आयज पासून तेजेर एफ I R करूंक ना. आतां जाला कितें भानगड हितून जी डायरेक्ट आयज जो प्रभाकर पणशीकर जो आतांच तुमकां म्हटलां, एक्चुली नांव घेवपाक कित्याक लागून म्हणटा, म्हणचें पडटा, आमकां अधिकार आहा उलोवपाक. भारतीय जनता पार्टी सरकारान जर कोणाचेर कितें जर आरोप जर केलो जाल्यार हांव आयज पासून म्हणटा गोंयचो चीफ मिनिस्टर तेन्ना होम मिनिस्टर आसलो, आयजूय होम मिनिस्टर आसा, पूण आयज पासून आयज पासून तेजेर आयज एफ I R कित्याक लागून जावंक ना? हरीश प्रभाकर नायकाचेर आयज पासून एफ I R जावंक ना. पूण एक्सायज कमिशनर जो आसा न्हू तेणी डायरेक्ट फायल काडली कंप्लेंट काडली आनी विजिलन्साक दिली, एंटी करप्शन ब्युरोक दिली. एंटी करप्शन ब्युरोन ती आयज तेन्ना केन्ना घेतली, तेवीस झिरो सात दोन हजार तेवीसान तेजी केस रजिस्टर केली आपणा कडेन. आनी ते एंटी करप्शन ब्युरोन किंवा कमिशनर ऑफ एक्सायज येवन पणजे हांगा पेडणे पोलीस स्टेशनार येवन कंप्लेन करपाक जाय आसली, ती तेणी आयज पासून केल्लेली ना. पूण आयज एंटी करप्शन ब्युरोन तेजे कडल्यान स्टेटमेंट बरोवन घेतलो, कोणा कडसून तोंडासून बरोवन घेतले की हेजे पंदरा ते वीस पेजीस आसा. हे म्हाजे कडेन डॉक्युमेंट अंडर आर टी आयचे हितून तेणी कितें म्हटलां आयज हरीश प्रभाकर नायकान की डुप्लिकेट चलनां जी आसा, डुप्लिकेट रबर स्टॅम्प सेंट्रल बँकेचे आसा न्ही, ते आपूण तयार केल्ले, आपूण तयार केल्ले. आनी तो जर इतले जर म्हणटा तर पळय, हे जो डॉक्युमेंट जो आहा सेंट्रल बँकेचो डॉक्युमेंट हो तुमी पळोवंक शकता under R T I. Excise डिपार्टमेंटाच्या कमिशनरा कडसून हांवें डॉक्युमेंट घेतला, तेतून तेणी सात चलनां म्हाका जी दिल्ली डिफरंट डिफरंट सेल हे आसले, सील आसले. तुमकां खबर आसतली गोंयच्या लोकांक की आमी जेन्ना बँकीन जेन्ना चलन फारीक करपाक वयता गोवोरमेंटाचें किंवा आमी इतर चलन फारीक करपाक वयता तेन्ना एक सील जो आसता न्हू, बँकीत जो सील जो घेता चलनाचो तो स्क्वेर आसता. आनी जेन्ना आमी जेन्ना स्वता जेन्ना करंट एकावंटाचे किंवा सेवींग बँकेच्या एकावंटाचेर जेन्ना बँकीन जेन्ना आमी पयशे फारीक करपाक वयता तेन्ना आमकां आमची रसीट आसता, तेजेर रावंड सील आसता. हेणी हरीश प्रभाकर नायकान न्हू हेचो गैरफायदो घेतलो आनी कोट्यांनी रुपया एक्चुली हेंच्यांनी फारीक केल्लेले आहा तेका. हांगा पेडण्या म्हालान अरंबल सारके बिचाचेर डिफरंट डिफरंट पार्टी जाता, डिफरंट डिफरंट आनी कितें आयटम जातात, खूब कितें कितें जाता. तितूनसून भायल्या भायर तेका तो लायसनां दितालो. आयज आमी तुमकां सांगपाक कित्याक लागून करता की भारतीय जनता पार्टीच्या सरकारान एक्सायज डिपार्टमेंट आयज प्रमोद सावंता कडेन आसा.